आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सन्माननीय अंबादाजी जोगदंड सर, आपण माईककडे यायचं आहे. जोगदंड सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले जामखेड आयोजित सालाबादप्रमाणे वार्षिक स्नेह संमेलन सन 2023-24 आजच्या या सुंदर दिवशी अध्यक्ष सूचना देतील नितीन मोहोळकर सर.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले जामखेड वार्षिक स्नेहसंमेलन सन 2023-24 आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदासाठी सन्माननीय मुख्याध्यापक कर्डिले सर यांनी आपल्या तालुक्याचे शिक्षण विभागाचे गट शिक्षणाधिकारी आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री बाळासाहेब धन्वे साहेब यांच्या नावाची जी सूचना मांडली त्याला मी माझ्या वतीनं आणि उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अनुमोदन देत आहे.
धन्यवाद मोहोळकर सर. आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष आणि कार्यतत्पर गट शिक्षण अधिकारी आदरणीय धन्वे साहेब असतील. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित पंचायत समितीचे जामखेड बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी सुरेशजी मोहिते साहेब, तसेच किसन वराड सर, माजी नगरसेवक ऋषिकेश नाना बांबरसे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नासिर चाचू, उपाध्यक्ष संतोषजी तवटे, तानाजी भाऊ गायतडक, नितीनजी ढेकाळे हे आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. तर आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष धन्वे साहेब आणि सर्वच सन्माननीय प्रमुख पाहुणे आपणास विनंती आहे, आपण प्रतिमा पूजनानं आणि दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात करावी. आदरणीय धन्वे साहेब आणि सर्वच प्रमुख पाहुणे. शाळा समितीचे जामखेड शाळेचे माजी अध्यक्ष आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. जातीयतेच्या रूढी परंपरेच्या अज्ञान अंधकाराच्या गर्तेत चाचपडणाऱ्या समस्त पीडित, दुःखित, वंचित स्त्री पुरुषांना न्याय, समता व स्वातंत्र्य या तत्वांनी संपूर्ण मानवजातीला स्वाभिमानाने जगणं शिकवणाऱ्या, सर्वांच्या आत्मोन्नतीचा प्रकाश मार्ग उजळविणाऱ्या स्त्री जगताला, स्त्री शिक्षणाला अनन्यसाधारण महत्व देऊन स्त्री शिक्षणाचे दरवाजे समस्त स्त्री वर्गासाठी खुल्या करणाऱ्या आदरणीय सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि सरस्वती मातेचं प्रतिमा पूजन कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी आदरणीय बाळासाहेब धन्वे साहेब आणि प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते होत आहे.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी बाळासाहेबजी धनवे साहेब आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. म्हणावंसं वाटतं, सांगावंसं पण वाटतं, ज्योत तेवते त्यागाची, ज्योत तेवते समतेची, ज्योत तेवते त्यागाची, ज्योत तेवते समतेची, ज्योत तेवते क्रांतीची आणि समर्पणाची सुद्धा. या ज्योतीनं एकच संदेश दिला आहे, स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यासाठी जगून पाहावं. या ज्योतीनं एकच संदेश दिला आहे, स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यासाठी जगून पाहावं. आणि म्हणूनच या दीपाला म्हणजेच या दिव्याला, म्हणूनच या दीपाला म्हणजेच दिव्याला साक्षी ठेवून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करत आहोत. म्हणावंसं वाटतं, आसमंत उजळू दे, आसमंत उजळू दे, जळू दे मनातील द्वेष, आसमंत उजळू दे, जळू दे मनातील द्वेष, अंधकाराचा नाश करूया ज्ञानप्रकाशाने. कार्यक्रमाची करूया सुरुवात सुंदर अशा दीप प्रज्वलनाने, कार्यक्रमाची करूया सुरुवात सुंदर अशा दीप प्रज्वलनाने. या ठिकाणी उपस्थित जामखेड केंद्राचे माजी केंद्र प्रमुख आणि वाकी शाळेचे मुख्याध्यापक विकास मंडळाचे विश्वस्त मुकुंदराज सातपुते सर, आपले सहर्ष स्वागत. विनंती आहे आपण रंगमंचावरती आसनस्थ व्हावं. कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि सन्माननीय प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे आपणा सर्वांनाच विनंती आहे, आपण प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनानंतर आसनस्थ व्हावं. कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी आदरणीय बाळासाहेबजी धनवे साहेब आणि इतर प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन संपन्न झाले आहे. अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांचे मनपूर्वक आभार. सर्वांना विनंती आहे आपण आसनस्थ व्हावं. यानंतर अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे ज्या संस्कृतीमध्ये आपण जगत आहोत, ज्या संस्कृतीमधून आपण पुढे आलेलो आहोत, ती संस्कृती अर्थात आपली भारतीय संस्कृती. आपल्या भारतीय संस्कृतीला, भारतीय संस्कृतीमध्ये पाहुण्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांचा सन्मान शाळेच्या वतीने या ठिकाणी होणार आहे. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आम्हा सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय धनवे साहेब यांचा सन्मान शाळेच्या वतीने होत आहे. तरी सुरुवातीला फेटा बांधून साहेबांचा सन्मान करावा ही विनंती.
आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी, आमचे सर्वांचे कुटुंब प्रमुख, गेल्या वर्षभरात ज्यांनी शिक्षण विभागाला एक आगळी ओळख तालुक्यात नव्हे तर जिल्ह्याच्या पटलावर करून दिली, ते आदरणीय बाळासाहेबजी धनवे साहेब यांचा सन्मान शाळेच्या वतीनं संपन्न होत आहे. साहेबांविषयी आवर्जून सांगावंसं वाटतं, म्हणावंसं वाटतं, एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते पण व्यक्तिमत्व सदैव जिवंत राहते. असेच सर्वोत्तम व्यक्तिमत्वाचे धनी सन्माननीय धनवे साहेब यांचा सन्मान शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक कर्डिले सर यांच्या शुभ हस्ते होतो आहे. सर्वांना विनंती आहे, प्रत्येक सन्मानानंतर आपण टाळ्या वाजवाव्यात. सर्व प्रेक्षक वर्गाला, पालकांना, विद्यार्थ्यांना विनंती आहे, आपण प्रत्येक सन्मानानंतर टाळ्या वाजवाव्यात ही विनंती. पाहुणे म्हणून लाभलेले जामखेड बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी आणि जामखेड केंद्राचे केंद्र प्रमुख सन्माननीय सुरेशजी मोहिते साहेब यांचाही सन्मान होत आहे. मराठी शाळेचे उपक्रमशील आणि आदर्श शिक्षक सागरजी माकोडे सर, आपणास विनंती आहे, आपण मोहिते सरांना सन्मानित करावं. आदरणीय सुरेशजी मोहिते साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी तथा केंद्र प्रमुख जामखेड. रंगमंचावरती पहिलं जे गीत सादर होणार आहे त्या गीताचे बोल आहे देवाश्री गणेशा, इयत्ता चौथी तुकडी ब, वर्ग शिक्षिका वराडे मॅडम आपणास विनंती आहे, आपण मुलांना घेऊन तयार राहायचं आहे. त्यानंतर दुसरं गीत जे सादर होणार आहे बहरला हा मधुमास नवा, इयत्ता पहिली तुकडी अ, वर्ग शिक्षक मोहोळकर सर आपणास विनंती आहे, आपण दुसऱ्या क्रमांकाचं गाणं तयार करून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पहिली ब पहिली क, सुरेशजी मोहिते साहेब यांचा सन्मान माकोडे सर यांच्या शुभ हस्ते होतो आहे. माजी केंद्रप्रमुख आणि धामणगाव शाळेचे पदवीधर शिक्षक, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, जिल्हा शिक्षक संघाचे जिल्हा नेते किसनजी वराट सर यांचा सन्मान होतो आहे. नितीन मोळकर सर आपणास विनंती आहे, आपण वराट सरांना सन्मानित करावं. सन्माननीय श्री किसनजी वराट. माकोड सर, गायकवाड सरांना फेटा बांधून घ्या. पुढची लाईन बांधा म्हणून त्यांना फेट्यांच्या अगोदर.
सन्माननीय किसनजी वराड सर यांचा सन्मान गोळकर सर यांच्या शुभ हस्ते होतो आहे. दोन्ही मान्यवरांचे आभार, विनंती आहे आसनस्थ व्हावं. यानंतर खर्डापेठचे माजी शिक्षण विस्तार अधिकारी आणि विद्यमान केंद्र प्रमुख आदरणीय केशवजी गायकवाड सर यांचाही सन्मान होत आहे. मुख्याध्यापक कर्डिले सर, आपणास विनंती आहे आपण गायकवाड सरांना सन्मानित करावं. मी ज्या गाण्याची नावं अनाऊन्स केली त्या वर्ग शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना सूचना आहे, एक दोन मनोगतानंतर, अध्यक्षीय भाषणानंतर आपण आपली मुलं व्यासपीठाजवळ, रंगमंचाजवळ तयार ठेवावीत, जेणेकरून कार्यक्रमाला उशीर होणार नाही. सन्माननीय केशवजी गायकवाड सर, केंद्र प्रमुख तेलंगशी यांचा सन्मान कर्डिले सर यांच्या शुभ हस्ते होतो आहे. धन्यवाद, मान्यवरांचे आभार. यानंतर जामखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि आमचे मित्र ऋषिकेश नाना बांबरसे यांचाही सन्मान होत आहे. माकोडे सर, आपणास विनंती आहे आपण ऋषिकेश नाना बांबरसे यांना सन्मानित करावं. सन्माननीय ऋषिकेश नाना बांबरसे, माजी नगरसेवक, नगर परिषद जामखेड. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले जामखेड या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय नासिरजी सय्यद यांचं वर्षभर या शाळेला आम्हा सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना खूप असं मोठं सहकार्य असतं. जे 365 दिवस 24 तास या शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असतात, असे सन्माननीय अध्यक्ष नासिरजी सय्यद उर्फ आमचे चाचू यांचाही सन्मान होत आहे. कर्डिले सर, आपणास विनंती आहे आपण नासिरजी सय्यद यांना सन्मानित करावं. सन्माननीय नासिरजी सय्यद, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती मराठी मुले जामखेड. सन्माननीय ऋषिकेश नाना बांबरसे यांचा सन्मान माकोडे सरांच्या शुभ हस्ते होत आहे. नाना धन्यवाद. यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सन्माननीय संतोषजी तवटे यांचाही सन्मान होत आहे. अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची जोडगोळी आहे, ज्यांचं की शाळेला आम्हाला वर्षभर सहकार्य असतं, त्यांच्या सहकार्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही, असे सन्माननीय नासिरजी चाचू यांचा सन्मान कर्डिले सरांच्या शुभ हस्ते. आणि त्यानंतर संतोषजी तवटे, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती मराठी मुले जामखेड यांचाही सन्मान होत आहे. माकोडे सर, आपणास विनंती आहे आपण संतोषजी तवटे यांना सन्मानित करावं. शिक्षक बँकेचे जामखेड शाखेचे सन्माननीय संचालक सन्माननीय संतोषजी राऊत सर, आपले सहर्ष स्वागत. विनंती आहे आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. शाळा व्यवस्थापन समिती मराठी मुले जामखेड सन्माननीय काळे साहेब, आपले सहर्ष स्वागत. विनंती आहे आपण रंगमंचावरती आसनस्थ व्हावं. विकास मंडळाचे विश्वस्त सन्माननीय मुकुंदराज सातपुते सर यांचा सन्मान मोळकर सर, आपणास विनंती आहे आपण मुकुंदराज सातपुते सर यांना सन्मानित करावं. त्यानंतर तानाजीभाऊ घायतडक, आपलाही सन्मान होत आहे. माकूड सर तिथेच थांबा. आपण तानाजीभाऊ घायतडक यांना सन्मानित करावं. सन्माननीय नितीनजी टेकाळे, आपलेही सहर्ष स्वागत, आपलाही सन्मान होत आहे. कृपया समोर येऊन सन्मान स्वीकारावा. सन्माननीय तानाजीभाऊ घायतडक या पुढे. सन्माननीय नितीन भाऊ टेकाळे, सन्माननीय काळे साहेब, बँके सन्माननीय संतोषजी राऊत सर, आपले सहर्ष स्वागत. विनंती आहे होणाऱ्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष आणि आमच्या सर्वांचे मित्र मार्गदर्शक सन्माननीय काळेसाहेब यांचा सन्मान शाळेच्या वतीने होत आहे. कर्डिले सर, आपणास विनंती आहे आपण नितीन भाऊ टेकाळे काळेसाहेब यांना सन्मानित करावं. राऊत सरांचा सन्मान, राऊत सर राहिले, संतोष राऊत सर, बँकेचे संचालक सन्माननीय संतोष राऊत सर यांचा सन्मान माकोडे सरांनी करावा, त्यांनी तो स्वीकारावा ही विनंती. पुनश्च एकदा उपस्थित कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, सर्वच सन्माननीय प्रमुख पाहुणे, पुनश्च एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत. सन्मान्य बिलाल भाई शेख यांचाही सन्मान होत आहे. मोहोळकर सर, आपणास विनंती आहे आपण गुलाबपुष्प देऊन बिलाल भाईंना सन्मानित करावं. सन्मान्य बिलाल भाई शेख. उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत करून आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेचे उपक्रमशील शिक्षक माकोडे सर, आपणास विनंती आहे आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. सागर माकोडे सर.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले या ठिकाणी मंचावरती उपस्थित आपल्या तालुक्याचे आदरणीय कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी धनवे साहेब, त्याचबरोबर जामखेड बीटचे विस्तार अधिकारी आदरणीय मोहिते साहेब, त्यानंतर शिक्षक बँकेचे संचालक आदरणीय राऊत साहेब, त्याचबरोबर केशव तात्या गायकवाड साहेब, त्याचबरोबर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नासिरभाई सय्यद, उपाध्यक्ष संतोषजी तवटे आणि मंचावरती उपस्थित सर्वच मान्यवर, आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल शाळेच्या वतीनं मी आपणा सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर आपणास सांगू इच्छितो की आमच्या शाळेमध्ये एकूण 401 विद्यार्थी आम्ही सर्वजण दरवर्षी हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम घेत असतो आणि याही वर्षी मोठ्या जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये आम्ही सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, आमच्या व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आमचे सर्वच पालक या ठिकाणी मोठ्या हिरारीने आम्हाला सर्व सहभाग घेतात, सहकार्य करतात. आणि अशाच पद्धतीनं ही शाळा देखील आपल्या शिक्षण विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामध्ये सर्व शाळा प्रगतीपथावर जात आहे आणि सर्वजण आम्ही विद्यार्थ्यांच्या हितासाठी नेहमीच कटिबद्ध राहत आहोत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि या शाळेच्या अडीअडचणी आपण नेहमीच सोडवत असतात, त्याबद्दल आपणा सर्वांचे या ठिकाणी मी नेहमीच ऋणी राहील. आणि आपण याही पुढच्या काळामध्ये या शाळेचे वेगवेगळे अडीअडचणी असतील, प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी नेहमीच आम्हाला मदत करा अशी या निमित्ताने आपल्याला विनंती करतो आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल आपण पुनश्च एकदा धन्यवाद मानतो.
धन्यवाद माकोडे सर. आजच्या कार्यक्रमाला नुकतेच उपस्थित ज्या शाळेनं तालुक्याची नव्हे तर जिल्ह्यामध्ये तालुक्याची भूतकाळामध्ये ओळख करून दिली, जी आजही शाळा आदर्श आहे, असे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त जिल्हा संघाचे नेते सन्माननीय एकनाथ दादा चव्हाण सर आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. माकोडे सर, आपणास विनंती आहे आपण चव्हाण सर यांना सन्मानित करावं. सन्माननीय संभाजी तुपेरे आबा आपलेही सहर्ष स्वागत. सन्मान्य जरांडे सर आपलेही सहर्ष स्वागत. फक्त एकच मनोगत होणार आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आम्हा सर्वांचे पालक, आमचे सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय बाळासाहेबजी धनवे साहेब, आपणास विनंती आहे आपण आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षीय भाषण करावं. आदरणीय बाळासाहेबजी धनवे साहेब.
स्टेजवरील सर्वच मान्यवर, खरं तर मी पण भाषण करणार नाही, कारण आपल्याला चिमुकले मुलं आहेत, यांची कलागुण आपल्याला पाहायचे आहेत, त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. परंतु.